श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे शक्तिशाली मंत्र. तर मित्रांनो, ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र उच्चारला की अंतर्मन शांत होतं. संकटांमध्ये अडकलेले मन या मंत्राच्या जपाने मार्गी लागते. स्वामी समर्थांचा हा शक्तिशाली मंत्र फक्त शब्द नाही, तर तो दिव्य ऊर्जा आहे. दररोज सकाळी आणि रात्री या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. आपल्यात सकारात्मकता वाढेल, मानसिक स्थैर्य मिळेल आणि घरातील नकारात्मकता दूर होईल. स्वामींचा मंत्र म्हणजे त्यांची कृपा सतत आपल्यावर असावी यासाठीच आहे. संकटापासून रक्षण करणारा, मन शांती देणारा आणि इच्छा पूर्ण करणारा हा मंत्र म्हणजे भक्तांसाठी वरदान आहे. तुम्ही रोज हा मंत्र जपताय का? तर कमेंटमध्ये ओम श्री स्वामी समर्थ लिहा आणि स्वामींची कृपा अनुभवा. मित्रांनो, तुम्हाला स्वामींचे विचार आवडत असेल तर स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.